हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत चालू घडामोडी या सदरांतर्गत तलाठी, ग्रामसेवक व इतर भरतीसाठी किंवा इतर स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वपूर्ण ठरतील असे 25 प्रश्नांचा संग्रह आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. या अगोदर आपण मराठी या विषयासाठी प्रश्नांचा संग्रह पाहिलेला होता आणि या 25 प्रश्नांपैकी 25 प्रश्न बरोबर सोडवलेले उमेदवार आहेत. सर्वप्रथम शिल्पा जारकड मॅडम यांनी या ठिकाणी 25 प्रश्नांची उत्तरं बरोबर दिलेली आहेत. त्याच पद्धतीनं पल्लवी सोळंके मॅडम यांनी सुद्धा 25 पैकी 25 प्रश्न बरोबर सोडवलेले आहेत. त्यानंतर मराठी या विषयातील 25 पैकी 25 प्रश्न मोगल वाई यांनी सुद्धा सोडवलेले आहेत आणि त्यानंतर 25 पैकी 25 प्रश्न कुंदा लोही यांनी सुद्धा सोडवले आहेत. या सर्व उमेदवारांचं खूप खूप अभिनंदन. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडीविषयक 25 प्रश्न पाहणार आहोत. उत्तरासाठी लक्षात ठेवा, 10 सेकंद वेळ आहेत, गुण आहेत 50. उत्तर सोडवून झाल्यानंतर किंवा व्हिडिओ पाहत असतानाच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून उत्तरं द्या किंवा व्हिडिओ पाहून झाल्यानंतर तुमची अचूक आलेल्या प्रश्नांची उत्तरं कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. पाहूया आता नेमके प्रश्न कोणते आहेत ते. त्या अगोदर तुम्ही आमच्या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर स्पर्धा परीक्षेविषयक सर्व जाहिराती तसेच प्रश्नांची सर्व मालिका पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया प्रश्न पहिला, भारताचे पहिले लोकपाल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? पर्याय क्रमांक 1 पिनाकी चंद्र घोष, मुकुल रोहतगी. पर्याय क्रमांक 2, पर्याय क्रमांक 3 रंजन गोगोई, पर्याय क्रमांक 4 दिलीप भोसले. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 पिनाकी चंद्र घोष. प्रश्न दुसरा, ब्रिक्स देशांची 10वी शिखर परिषद 2018 मध्ये कोठे पार पडली? 1 ब्राझील, 2 दक्षिण आफ्रिका, 3 रशिया, 4 भारत. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 दक्षिण आफ्रिका. प्रश्न तिसरा, महाराष्ट्राच्या मुख्य सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? 1 UPS Madan, 2 Ajoy Mehta, 3 Sunil Arora, 4 यापैकी नाही. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 UPS Madan. प्रश्न चौथा, इंडियन सुपर फुटबॉल लीग 2019चा विजेता संघ कोणता? 1 गोवा FC, 2 Bengaluru FC, 3 Mumbai FC, 4 Delhi FC.
अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 बेंगळुरू FC. प्रश्न पाचवा, 17 वर्षाखालील फिफा महिला विश्वचषक 2020 कोणत्या देशात खेळवला जाणार आहे? 1 भारत, 2 रशिया, 3 ब्राझील, 4 चीन. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 भारत. प्रश्न सहावा, खालीलपैकी कोणत्या क्रिकेट खेळाडूने नुकतीच एकदिवसीय क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली आहे? 1 विराट कोहली, 2 JP Duminy, 3 Suresh Raina, 4 Rohit Sharma. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 JP Duminy. प्रश्न सातवा, क्रिकेटमधील सय्यद मुश्ताक अली करंडक 2019 कोणत्या संघाने जिंकला? पर्याय क्रमांक 1 कर्नाटक, 2 महाराष्ट्र, 3 गुजरात, 4 विदर्भ. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 कर्नाटक. प्रश्न आठवा, भारतीय जीवन विमा निगमच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? 1 सुनील अरोरा, 2 MR Kumar, 3 Moropant, 4 Ashwini Lohani. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 MR Kumar. प्रश्न नववा, ऑक्सफर्ड विद्यापीठाने बोडली पदक घेऊन नुकतेच कोणाला सन्मानित केले आहे? देऊन. 1 अमर्त्य सेन, 2 रघुराम राजन, 3 स्वामी सुब्रमण्यम, 4 अरुण जेटली. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 अमर्त्य सेन. प्रश्न दहावा, अखिल भारतीय शारीरिक औषधे व पुनर्वसन संस्थामार्फत स्वच्छता सुरक्षा पंधरवाडा केव्हा पाळण्यात येणार आहे? 1 5 ते 20 एप्रिल, 2 1 ते 15 एप्रिल, 3 6 ते 21 एप्रिल, 4 16 ते 30 एप्रिल.
अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 1 ते 15 एप्रिल. प्रश्न 11वा, भारताच्या चालू खात्यात वित्तीय तूट GDPच्या किती टक्के वर्तवण्यात आली आहे? 1 2.5%, 2 3.5%, 3 4.5%, 4 5.5%. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 2.5%. प्रश्न 12वा, ट्युरिंग पुरस्कार 2018 किती जणांना विभागून देण्यात आला? 1 1 2 2 3 3 4 4. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 3. प्रश्न 13वा, जागतिक ग्राहक हक्क दिन कधी साजरा केला जातो? पर्याय क्रमांक 1 1 मार्च, 2 15 मार्च, 3 8 मार्च, 4 30 मार्च. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 15 मार्च. प्रश्न 14वा, अपेंडेक्स 19 हा भारत आणि आफ्रिका संयुक्त लष्करी सराव 18 ते 27 मार्च दरम्यान कोठे पार पडला? पर्याय क्रमांक 1 पुणे, 2 चेन्नई, 3 लखनौ, 4 दिल्ली. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 पुणे. प्रश्न 15वा, प्रगत संगणन संस्था अर्थात सीडॅक ही संस्था कोणत्या शहरात आहे? पर्याय क्रमांक 1 मुंबई, 2 पुणे, 3 बेंगळुरू, 4 हैदराबाद. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 पुणे. प्रश्न 16वा, भारताला कोणत्या वर्षी पोलिओमुक्त राष्ट्र म्हणून घोषित करण्यात आले? पर्याय क्रमांक 1 2012, 2 2014, 3 2016, 4 2018. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 2014. प्रश्न 17वा, युनिव्हर्सिटी ऑफ पीसने खालीलपैकी कोणास मानद डॉक्टरेट पदवी प्रदान केली आहे? 1 व्यंकय्या नायडू, 2 रामनाथ कोविंद, 3 नरेंद्र मोदी, 4 मनोहर पर्रीकर.
अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 व्यंकय्या नायडू. प्रश्न 18वा, अल नागा 3 2019 हा भारत आणि कोणत्या देशादरम्यानचा संयुक्त लष्करी सराव 12 ते 25 मार्च दरम्यान पार पडला? पर्याय क्रमांक 1 श्रीलंका, 2 ओमान, 3 अफगाणिस्तान, 4 बांगलादेश. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 ओमान. प्रश्न 19वा, पंडित दीनदयाळ उपाध्याय पुरातत्व संस्था खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आली आहे? 1 ग्रेटर नोएडा, 2 गुरुग्राम, 3 दिल्ली, 4 कोलकाता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 ग्रेटर नोएडा. प्रश्न 20वा, यशवंतराव चव्हाण राष्ट्रीय पुरस्कार नुकताच खालीलपैकी कोणाला प्रदान करण्यात आला? 1 अरुण जेटली, 2 रघुराम राजन, 3 उर्जित पटेल, 4 अमर्त्य सेन. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 रघुराम राजन. प्रश्न 21वा, जगातील सर्वात मोठा LPG ग्राहक असलेला देश कोणता? पर्याय क्रमांक 1 चीन, 2 भारत, 3 रशिया, 4 अमेरिका. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 चीन. प्रश्न 22वा, नुकतेच मरयूर गुळाला भौगोलिक संकेतांक म्हणजेच GI tag देण्यात आला आहे. हा गूळ कोणत्या राज्यात बनवला जातो? पर्याय क्रमांक 1 केरळ, 2 कर्नाटक, 3 महाराष्ट्र, 4 तामिळनाडू. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 केरळ. प्रश्न 23वा, तामिळनाडूच्या कोणत्या हळदीला नुकतेच GI tag मिळाले आहे? पर्याय क्रमांक 1 चेन्नई हळद किंवा चेन्नई हळदी, 2 इरोड हळदी, 3 कोइंबतूर हळदी, 4 कन्याकुमारी हळदी. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 इरोड हळदी. प्रश्न 24वा, विश्व सुवर्ण परिषदेने नुकत्याच जाहीर केलेल्या अहवालानुसार जगातील सर्वात जास्त सोन्याचा साठा कोणत्या देशामध्ये आहे? पर्याय क्रमांक 1 अमेरिका, 2 रशिया, 3 चीन, 4 भारत.
अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 अमेरिका. प्रश्न 25वा, स्कायट्रेकच्या रिपोर्टनुसार जगातील सर्वात चांगल्या विमानतळामध्ये भारताची राजधानी दिल्लीचा कितवा क्रमांक लागतो? 1 12वा, 2 21वा, 3 37वा, 4 59वा. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 59वा. अशा प्रकारे आज आपण या ठिकाणी चालू घडामोडी या घटकाविषयी 25 प्रश्न पाहिलेले आहेत. आपले बरोबर आलेले प्रश्नांची संख्या किंवा जी काही तुम्ही उत्तरं दिल्यानंतर तुमची गुणसंख्या असेल ही कमेंट बॉक्समध्ये नावासह कमेंट करायला विसरू नका. सर्वात जास्त उत्तरं बरोबर देणाऱ्या नावांची संख्या किंवा नावं जी आहेत ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी सांगणार आहोत. त्याच पद्धतीने ही व्हिडिओ कसा वाटला या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. त्याच पद्धतीनं हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रापर्यंत शेअर खाली ऑप्शन आहे त्या शेअरवरती जाऊन व्हॉट्सअप असेल किंवा इतर टेलिग्राम चॅनल्स असतील यावरती शेअर करायलाही विसरू नका. त्याच पद्धतीनं लवकरच आपण पुढील घटकाविषयी व्हिडिओ घेऊन येत आहोत, हा व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद.